नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या युवा शेतकरी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत कांदा बीज उत्पादन. मित्रांनो, आपण कांद्यापासून बीज उत्पादन जे आपण कशा पद्धतीने केलं पाहिजेत, तर मित्रांनो आपल्याला त्याच्यामध्ये आपण चार पद्धतीने जे कांदा बीज उत्पादन घेऊ शकतो. तर मी तुम्हाला आज मित्रांनो संपूर्ण सांगणार आहे. तर आपण सरी पद्धत, त्यानंतर बेड पद्धत, मल्चिंग पेपरवरती, त्यानंतर फट पाट पाण्यावरती. तर आज आपण बघणार आहोत सरी पद्धत. या पद्धतीने आपण जे आज कांदा बीज उत्पादन जे आपण करणार आहोत, तर आपल्याला त्यासाठी मीडियम आणि चांगल्या क्वालिटीचा कांदा जे आपल्याला घेणं गरजेचे आहे. तर आपल्याला त्यासाठी मिनिमम चाळीस ते पंचेचाळीस ग्रॅम एवढा गोल गिटी झालेला कांदा जे आपल्याला बीज उत्पादनासाठी घेणं योग्य आहे. तर आपल्याला त्याची लागवड कशा पद्धतीने करायची आहे, तर आपल्याला कांदा घेतल्यानंतर आपल्याला कांदे चकती मारायची. त्यानंतर चकती मारल्यानंतर आपल्याला कोणत्याही एका बुरशीनाशकामध्ये बुडवून जे आपल्याला कांदा जे आपल्याला लागवड करायचा आहे. तर आपण बघणार आहोत सरी पद्धत, आपण ह्या पद्धतीने जे आज लागवड करणार आहोत. तर आपल्याला अंतर ठेवायचं आहे मिनिमम एका कांद्यामध्ये अर्धा फूट, अर्धा फूट एवढं आपलं अंतर ठेवायचं आहे. त्यानंतर आपण लागवड जी करायची सरी पद्धतमध्ये. त्यानंतर आपण आज सविस्तर बघणार आहोत कशा पद्धतीने जे आपण पेरू शकतो कांदा बीज उत्पादक. चला तर मग बघूया सविस्तर. मित्रांनो, कांदा बीज उत्पादन घेण्यासाठी आपल्याला जे सर्वात प्रथम जे आपण सरी पद्धतीने जे लागवड करत आहोत, तर आपल्याला यासाठी काय मित्रांनो, आपल्याला चार बाय चारवरती आपल्याला जे टोटल ठिबक जे मित्रांनो आथरून जे आपण घेणं गरजेचे आहे. मित्रांनो, आपल्याला ठिबक ठिबकचा फायदा जे मित्रांनो, ठिबकमुळे जे आपल्याला पाणी बचत होते. त्यानंतर मित्रांनो आपल्याला बराचसा फायदा जे आपल्याला होतो. त्यानंतर मित्रांनो आपलं उत्पादन आपल्या झाडाला जे मित्रांनो मुळाशी जे पाणी लागते, आपल्याला हा ठिबकचा सुद्धा फायदा होतो. मित्रांनो, आपण ठिबकवरती जर करत असाल तर आपल्याला कांद्याचं बीज उत्पादक जे मित्रांनो शंभर टक्के चांगल्या क्वालिटीचे आणि चांगल्या दर्जाचे उत्पादन जे आपल्याला निघेल. तर मित्रांनो आपण तुम्ही बघू शकता आपण लागवड जी मित्रांनो कशा पद्धतीने केलेली आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण जे एका झाडामध्ये अंतर जे मित्रांनो मिनिमम अर्धा फुटाचं जे अंतर जे आपण ठेवलेलं आहे एका कांद्यामध्ये. तर मित्रांनो हा सविस्तर जे मित्रांनो कांदा उगलेला नाही आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत नसेल, तर तरी पण मित्रांनो तुम्ही बघू शकता या ठिकाणी जे मित्रांनो हा एक, त्यानंतर मित्रांनो हा इथं एक, अशा पद्धतीने आपण अर्धा फुटाचं अंतर जे आपण एका एका कांद्यामध्ये जे ठेवलेलं आहे.
तर मित्रांनो, आपण सुद्धा अशा पद्धतीने सरी पद्धतीने जर करत असाल तर आपण सुद्धा अशा पद्धतीने जे लागवड करणं गरजेचे आहे. मित्रांनो, आपल्याला बेसिक फायदा जे मित्रांनो आपल्याला आपल्या उत्पादनामध्ये वाढ होते, त्यानंतर मित्रांनो आपल्याला पाण्याची बचत होते. त्यानंतर आपल्याला मित्रांनो याच्यामध्ये तुम्ही बघू शकता तण नियंत्रणासाठी आपण जे यामध्ये वखर पाळी आपण याच्यामध्ये हाणू शकतो. हा सुद्धा आपल्याला सर पद्धत सरी पद्धतीने जे आपण केलं तर आपल्याला याचा फायदा होतो. तर मित्रांनो तर मित्रांनो शेतकरी मित्रांनो कशी वाटली लागवड लागवडीची पद्धत? तर मित्रांनो आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि मित्रांनो अशाच नवीन नवीन व्हिडिओची माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मित्रांनो भेटूया अशाच कुरकुरीत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.